श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती, स्वामीचरणी ज्यांची भक्ती, त्यांसी नाही पुनरावृत्ती, पद पावती कैवल्य. गताध्यायी कथा सुंदर. स्वामींनी निवेदिले स्वचरित्र. आणि बाबा दिगंबर त्यांचे व्रत निवेदिले. निर्विकार स्वामीमूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्ष करोनी वसती मंगळवेढे सोडिले. मोहोळा माझी वास्तव्य करीत आप्पा टोळ झाले भक्त. तेथींचे साकल्य व्रत अल्पमती केवी वर्णू. स्वामी चरित्राचे हे सार म्हणूनि केला नाही विस्तार. वर्णिता कथा समग्र ग्रंथ पसरे उद्दिसम. सवे घेऊनी स्वामींसी टोळ जाती अक्कलकोटासी. अर्धमार्गावरुनी टोळांसी मागे परतणे भाग पडे. टोळे आज्ञापिले सेवका जोवरी आम्ही येऊ का तोवरी स्वामींसी सोडू नका. येथेच मुक्काम करावा. टोळ गेलिया परतोनी स्वामी चालिले उठोनी. बहुत वर्जिले सेवकांनी परी नच मानिले त्या तेथोनिया निघाले. अक्कलकोटाप्रती आले. ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविद होता तो करी तयांची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चिती आले चोळप्पाचे गृहाप्रती. स्वामींसी जाणोनी ईश्वरमूर्ती चोळप्पा करी आदर. चोळप्पाचे भाग्य उदेले यतिराज गृहासी आले. जैसी कामधेनू आपण बळे दरिद्रियाच्या घरी जाय. पूर्वपुण्य होते गाठी म्हणूनि घडल्या या गोष्टी. झाली स्वामीराज भेटी परमभाग्य तयाचे. धन्य धन्य तयाचे सदन जे स्वामींचे वास्तव्य स्थान. सुरवरा जे दुर्लभ चरण तयांच्या घरी लागले. योगाभ्यासी योग साधिती तडी तापडी मार्गी श्रमती. निराहार कितीक राहती मौन धरिती किती एक. एका चरणी उभे राहून सदा विलोकती गगन. एक गिरिगवरी बैसोन तपश्चर्या करिताती. एक पंचाग्नी साधन करीती एक पवनाते भक्षिती. कित्येक संन्यासी होती संसार अवघा सांडोनी. एक करीती कीर्तन एक मांडिती पूजन एक करीती होमहवन. एक षटकर्मे आचरिती एक लोका उपदेशिती. एक भजना माझी नाचती एक ब्राह्मण भोजन करीती. एक बांधिती देवालये. परी जयाचे चरण दुर्लभ सद्भक्ती वाचोन केली यास नाना साधन भावाविन सर्व व्यर्थ. योग यागादिक काही चोळप्पाने केले नाही. परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखोनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करीती. तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासोनी तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजी गादीवरी दक्ष असोनी कारभारी.
परमज्ञानी असती जे. अक्कलकोटाची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती. परी तयाचे भाग्य निश्चिती स्वामीचरणी उदेले. तैपासुनी जगात तया नगराचे नाव गाजत. अप्रसिद्ध ते प्रख्यात किती एक जाहले. चोळप्पाचे ग्राहाप्रती आले कोणी एक यती. लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली. आपुली व्हावी प्रख्याती ऐसे नाही जयांचे चित्ती. म्हणूनिया स्वामी राजयती बहुधा न जाती फिरावया. लोकांमाजी पसरली मात नृपासी कळला वृत्तांत. की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. राहती चोळप्पाचे घरी दर्शना जाती नरनारी. असती केवळ अवतारी लीला ज्यांची विचित्र. वार्ता ऐसी ऐकोनी राव बोलला काय वाणी. गावात यती येऊनी फार दिवस जाहले. परी आम्हा श्रुत पाही आजवरी जाहले नाही. आता जावोनी लवलाही भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकिली कानी. हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. राव मुखातुनी वाणी निघाली तोची यतिमूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची. सिंहासनाखाली उतरोन राव घाली लोटांगण. प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सददित. दृढ घातली मिठी चरणी चरण धुतले नेत्राश्रूंनी. मग तया हस्तकी धरोनी आसनावरी बैसविले. खूण पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळोनी गेली दुरी चरणी भक्ती जडली ते. सकळ सभा आनंदली समस्ती पाऊले वंदिली. षोडशोपचारे पूजिली स्वामी मूर्ती नृपराये. निराकार आणि निर्गुण भक्तांसाठी झाले सगुण. तयाच्या पादुका शिरी धरोन विष्णू नाचे ब्रह्मानंदे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीय अध्याय गोड हा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेश तृतीय अध्याय नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.